कर्जतमधील अंध व अपंग व्यक्तींना छत्री व रेनकोट वाटप. कर्जतमध्ये 400 अंध व अपंग व्यक्तींना छत्री व रेनकोटचे वाटप तसेच स्नेहभोजनाचा कार्यक्रम राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने करण्यात आला. कर्जतमधील अंबेमाता हॉल येथे अंध व अपंग व्यक्तींना छत्री व रेनकोट यांचे वाटप करण्यात आले. राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्टद्वारे कर्जत तालुकाच नव्हे तर खालापूर, मुरबाड, बदलापूर, वांगणी अशा अनेक ठिकाणी राधा मीरा चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष श्री भरत जगमोहन मेहरा यांच्या आदेशाद्वारे पावसाच्या पाण्यापासून वाचण्यासाठी पुरुषांना व महिलांना रेनकोट आणि छत्री यांचे वाटप करण्यात येते. आदिवासी वाड्यांमध्ये जाऊन छत्र्या व रेनकोटचे वाटप तसेच स्नेहभोजन उपस्थितांना दिला जातो. कर्जतमधील अंबेमाता हॉल येथे कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे खजिनदार नासिर शेख व कर्मचारी उपस्थित होते.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.